येस सर चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गणित भाग 2 काही महत्त्वाची उदाहरणं पाहणार आहोत. बोर्डाच्या दृष्टीने या उदाहरणापैकी तुम्ही किती अभ्यास केला आहे ते तपासून पाहणे तुम्ही ठरवायचं आहे. पुस्तक समोर ठेवा, जेणेकरून उदाहरणामध्ये तुम्हाला टिकमार्क करता येतील. सर्वप्रथम बघा, ह्या अशा प्रकारचा आपला गणित 1 आणि गणित 2चा आराखडा असतो. गणित 2चा विचार करायचा तरी प्रश्न क्रमांक 1, 2, 3 हे प्रश्न तुलनेने सोपे असतात. चौथा आणि पाचवा थोडासा कठीण प्रश्न असतो. हरकत नाही. पहिलं प्रकरण आपल्याला माहिती आहे समरूपता, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर ही संकल्पना तुमची क्लिअर असली पाहिजे. अट 1, दुसरी उंची समान असेल तर आपल्याला बघायचं आहे, पाया समान असेल त्या प्रकारचं उदाहरण आपल्याला येऊ शकते परीक्षेसाठी. आणि अशा प्रकारची ही दोन इम्पॉर्टंट उदाहरणं सोडवलेली पुस्तकातली उदाहरणं आहेत बघा, कृतीपत्रिका स्वरूपात ही तुम्हाला येऊ शकतात. त्यानंतर ही आणखी एक दोन महत्त्वाची उदाहरणं दिली आहेत, ज्यामध्ये मध्यगा दिलेली आहे, मध्यगेच्या आधारावर उदाहरण येऊ शकते. त्याचबरोबर सराव संच 1.1 मधली ही जी तीन उदाहरणं आहेत, या तीन उदाहरणाचा अभ्यास तुम्ही नक्की करा, व्हेरी इम्पॉर्टंट. जिथे जे मी येलो ॲरो केलेला आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. प्रमाणाचा मूलभूत प्रमेय कृतीपत्रिका स्वरूपात सुद्धा येऊ शकतो. प्रमाणाचा मूलभूत प्रमेय आणि मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास याच्यावर उदाहरणसुद्धा विचारले जातात. सर्वात महत्त्वाचं कोन दुभाजकाचं प्रमेय आणि तीन समांतर रेषा आणि छेदिका गुणधर्म हे दोन्ही कराच आठवणीने. यावर आधारित उदाहरणं बघा. कोन दुभाजकाचं उदाहरण मी प्रत्येक वेळा घेतलेलं आहे, त्याबरोबर प्रमाणाचं मूलभूत प्रमेयाच्या आधारित उदाहरण. जिथे जिथे येलो मार्क केलेला आहे इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. तीन समांतर रेषा हे उदाहरण तुम्ही करायला हरकत नाही, कृतीपत्रिका स्वरूपात अशा प्रकारे येऊ शकते. सराव संच 1.2 यामध्ये प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरलेला आहे आणि कोन दुभाजकाच्या खुणेवरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे जिथे कोन दुभाजक वापरला आहे. पहा इथे तीन समांतर रेषा आणि कोन दुभाजक उदाहरण, दोन्ही उदाहरणं इम्पॉर्टंट आहेत, यापैकी उदाहरण परीक्षेला येऊ शकते. इथे पुन्हा तीन समांतर रेषा आणि कोन दुभाजकाचा गुणधर्म या संकल्पनेवर आधारित ही उदाहरणं दिलेली आहेत. त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या, तुम्हाला कसोट्याची विधानं पाठांतर असले पाहिजे, त्याच्या आधारावर हे सोडवलेलं एक उदाहरण आहे. त्याचबरोबर सराव संच 1.3 मधली ही दोन महत्त्वाची उदाहरणं आहेत त्रिकोणाच्या एकरूपतेच्या कसोटीच्या आधारावर. त्याचबरोबर ही पहा दोन्ही उदाहरणं एक सिद्धता दिलेली आहे, दोन्ही सिद्धता आहेत, त्यामुळे कसोट्यांचा वापर करायचा आहे. आणखी समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं प्रमेय ही संकल्पना, हे प्रमेय जरी परीक्षेला विचारलं नाही पण त्याच्यावरची उदाहरणं येतात. सराव संच 1.4ची बहुतेक मी सर्व उदाहरणं घेतलेली आहेत, पण 1 ते 6 पैकी पहिली 5 उदाहरणं तुम्ही नक्की करा, सोपी आहेत आणि सहजपणे जमणारी आहेत आणि इम्पॉर्टन्स होत आहेत. यातली एक उदाहरण तरी परीक्षेला हे विचारलं जाऊ शकते. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 मधलं बघा, ऑप्शन सर्व करायचे संकीर्ण, पहिला प्रश्न, त्यानंतर हे दोन प्रश्न, त्यानंतर आणखी पहा 10वा प्रश्न घेतलेला आहे, त्या अगोदरचा एक प्रश्न घेतलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रमाणाचा मूलभूत प्रमेयाचा वापर करायचा आहे. इथे कृतीपत्रिका सोडून घेतलेला आहे, हुशार विद्यार्थ्यांनी हा प्रश्न नक्की करायचा आहे. पायथागोरस प्रमेय प्रकरण 2 प्रमेय करायचा आहे. गुणधर्म आपल्याला माहिती आहे, इयत्ता 8वीपासून शिकतोय. भूमिती मध्याचा गुणधर्म हा सुद्धा गुणधर्म आता नवीन 10वीमध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे तुम्हाला, हा समजून घ्या. पायथागोरस प्रमेयाचा व्यत्यास त्याच्यावर आधारित तुम्हाला उदाहरण विचारलं जाऊ शकते. त्याचबरोबर 45 45 90 30 60 90 ही पहा दोन उदाहरणं दिलेली आहेत बघा.
या उदाहरणाचा सराव करा. सोडवलेली उदाहरणं पुस्तकात तुम्हाला मिळतीलच. भूमिती मध्याचं जे उदाहरण दिलं आहे बघा, इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर 45 45 90च्या आधारावर हे उदाहरण जे सोडवलेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर यामध्ये भूमिती मध्याचं संकल्पना वापरलेली आहे, त्यामुळे पायथागोरसचा प्रमेयानुसारचं दुसरं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे, ते सुद्धा पहा. सोडवलेली उदाहरणं आहेत पुस्तकातली, ही सुद्धा बघा. सराव संच 2.1 पहिला प्रश्न आठवणीने करा. येलो जिकडे जिकडे ॲरो केलं आहे त्यांनी सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी करायचाच पाहिजे. ही उदाहरणांमध्ये सुद्धा ही जी कृतीपत्रिका दिली आहे बघा, ही विचारली जाऊ शकते परीक्षेला. 45 45 90चं प्रमेय तिकडे वापरलेलं आहे. त्याचबरोबर बघा चौरसाचं कर्ण दिलं असता लांबी प्रमिती इम्पॉर्टंट आहे. आणि मग खाली दिलेली सिद्धता ही जरा कठीण आहे, थोडीशी हुशार विद्यार्थ्यांनी करायची आहे. अपोलोनियसचं प्रमेय, ज्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार ज्यांना जमते, पक्षांतर बाजू बदलता येते, त्यांनी उदाहरण अवश्य करा. Very important. प्रमेय विचारलं जात नाही शक्यतो, पण उदाहरणं येतातच. सराव संच 2.2 मधली पहिली दोन्ही उदाहरणं अपोलोनियसच्या प्रमेयाच्या आधारावर तुम्हाला करता येईल. हे तिसरं उदाहरण दिलं आहे तेही सुद्धा महत्त्वाचं आहे. संकीर्ण प्रश्नाचा 2 पुन्हा मी सांगेल. प्रश्न नंबर 1 ऑप्शन पर्याय MCQ स्वरूपाची सर्वच्या सर्व करा, कोणतंही विचारलं जाऊ शकेल. हा दुसरा खालील उदाहरण सोडवा, याच्यामध्ये तिसरा आणि चौथं माझ्यामध्ये महत्त्वाचं आहे, बाकी कोण उदाहरणाचा विचार करायचा आहे. प्रकरण वर्तुळ, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, स्पर्शिका खंडाचं प्रमेय, हे प्रमेय जरी विचारलं नाही पण त्याच्या आधारावर उदाहरणं विचारली जातात. हे जे प्रमेय आहे ते विचारलं जाते. सराव संच 3.1 याच्यामध्ये पहिला प्रश्न आठवणीने करायचा आहे, त्याचबरोबर हा दुसरा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे स्पर्शिका खंडाच्या संदर्भात, तोही करायचा आहे. स्पर्श वर्तुळे 3.2 फेवरेट क्वेश्चन, पहिले दोन्ही प्रश्न करा, इम्पॉर्टंट आहे, त्यापैकी एक विचारला नक्की जाईल. त्याचबरोबर वर्तुळ कंस, केंद्रीय कोन आणि कंसाचे माप ही सूत्र काही दिले आहे, सूत्रांनी अभ्यास केलाच असेल तुम्ही, या सूत्रांच्या आधारे सुद्धा उदाहरणं विचारली जातात, ती उदाहरणं पुढे दिलेली आहेत. पहा यामध्ये काही गुणधर्म आहेत, त्या गुणधर्मसुद्धा दिलेले आहेत सराव संच 3.3च्या वरती. त्यानंतर सराव संच 3.3 मधलं हे पहिलं उदाहरण, हे काही वेळेला 2 मार्काला आणि 3 मार्काला सुद्धा विचारलं जाईल. या उदाहरणाचा सुद्धा अभ्यास करा, सोपा आहे. आंतरलिखित कोणाचा प्रमेयाचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहेत, त्या गुणधर्माचा अभ्यासाचा आधारित पुढची उदाहरणं तुम्हाला सोडवायचे. चक्रीय चौकोनाचं प्रमेय आणि खाली दिलेली दोन गुणधर्म, ही दोन्ही गुणधर्म इम्पॉर्टंट आहे, याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर हे एक आणखी गुणधर्म दिलेला आहे इथे 3.4च्या वरती, तो गुणधर्म बघा आणि त्याच्यावरती गुणधर्माचं विधान दिलेलं आहे आणि खाली दिलेलं उदाहरण. हे सुद्धा चक्रीय चौकोनाचं दुसरं उदाहरण पण करायचं आहे, जो येलो केलेला मार्क. पुन्हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी हे उदाहरण नक्की सोडवा. आयत चक्रीय चौकोनाचं तोही इम्पॉर्टंट आहे. पुन्हा इकडे ही दोन उदाहरणं दिलेली आहेत, दोन्ही उदाहरणं खरं म्हणजे सोपी आहेत, पण हरकत नाही. त्यानंतर तीन उदाहरणं पहा, ही तीन उदाहरणामध्ये तीन गुणधर्म आहेत ही दिलेली आहेत, खाली दिलेले आहेत ते दोन गुणधर्म आहेत, हे तिसरं गुणधर्म इथे दिलेलं आहे आणि मग त्याच्या आधारावर खाली दिलेलं एक उदाहरण दिलेलं आहे, त्याचा पण करा सराव.
ही दोन आणखी उदाहरणं दिलेली आहेत. या दोन उदाहरणामध्ये थोडीशी काठिण्य पातळी त्यांनी वाढवलेली आहे. सर्वसामान्य उदाहरणं विद्यार्थ्यांनी करायची गरज नाही. 3.5 पहिलं उदाहरण आठवणीने करायचं. दुसरं उदाहरण थोडंसं कठीण आहे पण तरीसुद्धा जमू शकते. पुन्हा त्याही तिसरं उदाहरण करायचं आहे. 3.80 आकृती दिली ती. 3.81 तुलनेने थोडंसं कठीण आहे. संकीर्ण प्रश्न 3 यामध्ये सुद्धा काही उदाहरणं दिली आहेत. पहिला प्रश्न सर्वांनी करायचा आहे आणि मग त्यानंतर ही दोन उदाहरणं. पुढे हे पहिलं उदाहरण दिलं, 3 स्पर्श वर्तुळे काढलेले, त्यांची वर्तुळ स्पर्श काढून त्याच्या आधारावर उदाहरण तुम्हाला सोडवायला दिले आहेत आणि पुन्हा हे उदाहरण दिलेलं आहे. पुन्हा हे सुद्धा संकीर्ण मधलं उदाहरण आहे, त्याचा पण अभ्यास करायला हरकत नाही. भौमितिक रचना इथे मी सांगू इच्छितो, सर्व विद्यार्थ्यांनी भौमितिक रचना प्रकरण पहिलं करायचं आहे. पहा, ही सर्वच्या सर्व उदाहरणाचा सराव करा, जास्तीत जास्त सराव करा. 4 ते 3 मार्क, जवळपास 7 मार्क मिळू शकतात. वर्तुळात दिलेल्या स्पर्शिका 2 पर्याय आहेत, वर्तुळ केंद्राचा वापर करून आणि न करता सुद्धा. तर 4.2मध्ये वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत. वर्तुळ बाह्य बिंदूतून, वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून काढलेल्या स्पर्शिका, वर्तुळावरून बिंदूतून काढलेल्या स्पर्शिका, अशा प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत. संकीर्ण प्रश्न संग्रह सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत. मी जास्तीत जास्त उदाहरणं इथे का सिलेक्ट केलेली आहेत, कारण भौमितिक रचना इम्पॉर्टंट प्रकरण आहे. निर्देशक भूमिती त्याचप्रमाणे आहे. सूत्र जर लक्षात ठेवली, अंतराचं सूत्र सिंपल सूत्र आहे, पण वजाबाकी बेरीज धन ऋणमध्ये गोंधळ नाही करायचा. पहिली दोन उदाहरणं प्रकार करून घ्या, प्रकार बघा नीट, तुम्हाला सूत्र समजलं, स्टेप समजल्या तर कोणत्याही प्रकारचं उदाहरण तुम्हाला येऊ शकते. 5.1 पहिलं उदाहरण प्रकार अंतराचं सूत्र, दुसरं एकरेषीय अंतराचं सूत्र, तिसरं उदाहरणाचा प्रकार दिला काटकोन त्रिकोणाचा, तिकडे सुद्धा अंतराचं सूत्र तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ही काही काठिण्य पातळीने थोडीशी उदाहरणं वाढवली आहेत. विभाजनाचे सूत्र हे अवश्य करा, यामध्ये सुद्धा बेरीज वजाबाकी आणि गुणाकार दिलेला आहे. मध्यबिंदूचं सूत्र सोपं आहे सर्वात, आणि मध्यबिंदूच्या आधाराची उदाहरणं सुद्धा सोपी आहेत. मध्यगा संपात बिंदूचं सूत्र सुद्धा सोपं आहे पहा, आणि त्याची पण उदाहरणं सोपी आहेत. तर ती उदाहरणं तुम्हाला सर्वांना करायची आहे. 5.2ची ही काही ठराविक उदाहरणं इम्पॉर्टंट मी सिलेक्ट केलेली आहेत पहा. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मध्यबिंदूचं आणि मध्यगा संपाताची शेवटी उदाहरणं दिलेत बघा, टीक करायची. केची किंमत हे इम्पॉर्टंट एक उदाहरण आहे. एक उदाहरण नक्की विचारलं जातं केच्या संदर्भात, तर ते करायचं. इथे आणखी उदाहरणं सिलेक्ट केलेली आहेत, त्यातली शेवटची 3 उदाहरणं दिसतात, 3 ते 4 उदाहरणं आहेत, ही काठिण्य पातळीने अधिक आहेत, सर्वसामान्यांनी करायचं नाही. ही दोन पहिली वाक्य लक्षात ठेवा, MCQमध्ये विचारली जातात. 5.3 मधलं पहिलं तुम्हाला सोडवायचं रेषेचा चढ, दुसरा पण तुम्हाला यायला पाहिजे आणि तिसरा पण रेषेच्या चढ आधारावर असलेली उदाहरणं. रेषेच्या चढ आधारावर थोडीशी काठिण्य पातळीने अधिक असलेली उदाहरणं. त्याचबरोबर संकीर्ण प्रश्न 5, पहिला प्रश्न पुन्हा एकदा सांगेल, MCQ स्वरूपाचा कंपल्सरी आहे. त्यानंतर ही दुसरी दिलेली उदाहरणं आहेत. त्यानंतर पुन्हा रेषेच्या चढ संदर्भात उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. त्याचबरोबर वर्तुळाच्या केंद्राचं निर्देशक एक प्रश्न या परीक्षेला येण्याची शक्यता जास्त आहे.
त्याचबरोबर ह्या सिद्धता दिलेल्या आहेत. आयत तुम्हाला दाखवा, तिथे तुम्हाला रेषेचा चढचा वापर करता येईल. त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचा सुद्धा उदाहरण दिलेलं आहे. चौरसाचे शिरोबिंदू सिद्ध करतात. अर्थात तिकडे व्याख्या तुमच्या पाठांतर असल्या पाहिजे, चौरस त्रिकोण त्या संदर्भात. त्रिकोणमितीची ही सूत्र तुम्हाला माहिती असतीलच. त्रिकोणाची नित्य समानता ही तिन्ही सूत्र पाठांतर असली पाहिजेत, त्याच्याच आधारावर उदाहरणं सोडू शकतात. त्रिकोणमिती जरी कठीण प्रकरण असेल तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये काही उदाहरणं कंपल्सरी करवायची. जसं 6.1 मधली पहिली दोन उदाहरणं ही दिली आहेत, सहज सोपी आहेत. खरं म्हणजे पाचही पाच उदाहरणांचा विचार जरी केला तर सोडवता येईल, पण पहिली दोन उदाहरणांचा तरी सराव करा कंपल्सरी. चौथं इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. सहावं ही सिद्धता तुम्हाला दिलेली आहे. सहाव्या सिद्धतामध्ये काही सिद्धता सिलेक्ट केल्या आहेत, यातल्या सिद्धता पहिल्या क्रमाने सोडवायच्या आहेत. आता एक शाब्दिक उदाहरणं आलेली आहेत ज्याच्यामध्ये उन्नत कोन अवनत कोन याचा विचार केलेला आहे. 6.2 मधली नीट विचार केला तर ती सुद्धा सहजपणे जमतील. काही उदाहरणं सिलेक्ट करा, सुरुवातीला दिलेत ती. आता ही काठिण्य पातळीने अधिक उदाहरणं आहेत, पण हुशार विद्यार्थ्यांनी या उदाहरणांचा सराव करावा जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क सहज मिळतील. मॅथ्स 2 असो का मॅथ्स 1 असो, तुम्हाला 37 मार्क सहज मिळाले पाहिजेत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 6, अचूक पर्याय पहिलं ऑप्शन सोडवायचंच आहे. त्यानंतर ही सरावासाठी काही उदाहरणं दिलेली आहेत, याचा पण तुम्ही वापर करू शकता. इथले इम्पॉर्टंट प्रश्न भरपूर आहेत. शेवटचं प्रकरण महत्त्वमापन सूत्राच्या आधारावर असलेलं प्रकरण आहे. सूत्र ज्यांची पाठांतर त्यांचं सहजपणे सोडू शकतात. गुणाकार भागाकार ह्या बेसिक क्रिया आल्या पाहिजेत. 7.1 येलो मार्क इम्पॉर्टंट. ही जी उदाहरणं आहेत ही दोन्ही उदाहरणं करा. यातलं एक उदाहरण परीक्षेला नक्की विचारण्याची शक्यता जास्त आहे, ज्याच्यामध्ये एकाच आकृतीमध्ये 3 प्रकारची सूत्र वापरली आहेत. पहा, इथे सुद्धा खेळणे दिलेलं आहे, त्या खेळण्यामध्ये सुद्धा 2 सूत्रांचा वापर करायचा आहे, अर्धगोल आणि शंकू आणि बाजूचं सूत्रसुद्धा. सहजपणे गणित तुम्हाला जमतील. शंकू छेदाचं वक्र पृष्ठफळ हे नवीन संकल्पना तुम्हाला इकडे इंट्रोड्यूस केलं आहे, त्याच्या आधारावर 7.2ची उदाहरणं सोडवा. 7.2ची उदाहरणं ही पहिली जी दिली बघा ती सोपी आहेत. ही कृतीपत्रिका दिलेली आहे, याचा आपण अभ्यास करायला हरकत नाही. त्यानंतर 7.3मध्ये सुद्धा तुम्हाला गुणाकार भागाकार सूत्रपाठ पाहिजेत, पण वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, वर्तुळ कंसाची लांबी सूत्रपाठांतर असेल तर नक्की जमेल तुम्हाला, सराव करा. 7.3 मधून नंतर पुढे मग काठिण्य पातळी वाढत जाते, अर्थात हुशार विद्यार्थ्यांनी सोडवायला हरकत नाही. पहा, ही सुद्धा आकृत्या, या आकृत्या आधारावर या सूत्रांचा वापर करून तुम्ही उदाहरणं सोडवू शकतात. 7.4मध्ये तुम्ही इंट्रोड्यूस केलेला आहे, नवीन प्रकार दिलेला आहे वर्तुळखंड. हा जी संकल्पना माहिती आहे पण त्याच्या आधारावर उदाहरणं सोडवायची, ही दशांश चिन्हाची उदाहरणं भरपूर आहेत. गुणाकार चांगला असेल त्याने विद्यार्थ्यांनी सोडवायला हरकत नाही. संकीर्ण प्रश्न 7 मधली काही सिलेक्टेड उदाहरणं घेतलेली आहेत मी, जी हुशार विद्यार्थ्यांनी सोडवायची आहे, सराव करा. आणि ही जी सिलेक्टेड उदाहरणं आहेत ही हॉट्स क्वेश्चन म्हणून तुम्हाला येऊ शकतात. तर मॅथ्स 2 आपण इकडे थांबूया. पुढच्या वेळेला नक्की विज्ञान किंवा गणिताचा अशाच प्रकारचा एखादा व्हिडिओ घेऊन येईल. सबस्क्राईब चॅनल करायला विसरू नका. Thank you, best of luck.